आज सकाळी लातूर महानगरपालिकेनं या भाजी विक्रेत्यासोबत खूप मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला या राजीव गांधी चौकात दिसून आला आणि काही भाजी विक्रेत्याने मला तात्काळ फोन केल्यामुळे मी या ठिकाणी कुठल्याही क्षणाचा विलंब न करता अतिशय तातडीनं या ठिकाणी पोहोचलो आणि तोपर्यंत या ठिकाणचे महानगरपालिकेचे अधिकारी या गोरगरीब जनतेचा भाजीपाला घेऊन अतिक्रमणाच्या गाडीमध्ये निघून गेलेले होते. पण मला या महानगरपालिकेला एक सांगायचं आहे, हे जे गोरगरीब जनता आहे आणि ह्यांना महानगरपालिका टॅक्स घेते आणि ह्यांना तशा पद्धतीचे भाजी विक्रेत्याचे परवाने दिलेले आहेत, पण या ठिकाणी महानगरपालिकेने त्यांना जागा निश्चित करून दिलेली नाही. आम्ही वारंवार या महानगरपालिकेला विनंती सुद्धा केलेली होती की आपण आमचे गोरगरीब जनता आहे आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या भाजी विक्रेत्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्ही महानगरपालिकेला वारंवार विनंती केली होती की आपण त्यांना त्यांच्या हक्काची जागा या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी, पण तसं न करता या ठिकाणी कुठंतरी चिरीमिरी घेण्यासाठी हे अधिकारी त्यांच्या कर्मचाऱ्यांना अतिक्रमण विभागाची गाडी पाठवून त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम करत आहेत. पण या ठिकाणचे आमदार सुद्धा या गोरगरीब जनतेकडे लक्ष देत नाहीत, हे या ठिकाणी मला अतिशय निष्कर्षाने जाणवत आहे. या ठिकाणी जनतेने आमदार अमित देशमुख साहेबांना निवडून दिलेला आहे. आमदार अमित देशमुख साहेबांचं सुद्धा कर्तव्य बनतंय की महानगरपालिकेच्या पालिकेच्या आयुक्तांसोबत आपण बैठक लावावी आणि या गोरगरीब जनतेचा प्रश्न मार्गी लावावा. एक या ठिकाणचे स्थानिक आमदार म्हणून त्यांची सुद्धा या ठिकाणी जबाबदारी असते. मी या ठिकाणी आमदार साहेब आपणाला एक प्रश्न विचारतो, आपण फक्त आणि फक्त मतदानापुरते या लातूरमध्ये येतात एवढं या जनतेला माहिती आहे, तरी सुद्धा आपण यावेळेस काटावरती आमदार झालेले आहात. इथून पुढे सुद्धा आपल्याला लातूरची जनता माफ करणार नाही आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याकडून किंवा अधिकाऱ्याकडून जर आपण या ठिकाणी राजकारण करत असाल तर आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. आमचे प्रदेश अध्यक्ष वारंवार सांगत असतात, आमचे जिल्ह्याचे स्थानिक नेते वारंवार सांगत असतात की गोरगरिबाच्या पाठीमागे अन्याय जर कोणी करत असेल तर त्यांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभे राहिले पाहिजे. पण या ठिकाणची महानगरपालिका निगर घट्ट झाल्यासारखी वागत आहे आणि इथून पुढं मी महानगरपालिकेला सांगू इच्छितो, आपल्या महानगरपालिकेची जागा या राजीव गांधी चौकामध्ये उपलब्ध आहे, त्या ठिकाणी या भाजी विक्रेत्यांना आपण जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही सर्व भाजीपाला विक्रेते लातूर जिल्ह्यामधले मिळून या महानगरपालिकेला टाळं ठोकल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. या ठिकाणी मी आपणाला या ठिकाणी आपल्या प्रसार माध्यमांच्या वतीने एक सज्जड इशारा म्हणा अथवा दम समजा, पण मी या ठिकाणी गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी सदैव लढत राहणार ही या ठिकाणी मी आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो.
झालेला आहे इथं बायाला केस सध्या धरू धरू फेकलेला आहे बायाला. एका बाईचा मोबाईल गेला, तिच्या नवऱ्याला ध- धकाबुकी करून तिचे कॅरेट उचललेत.
सगळं भरून नेलं तर महानगरपालिकेचे लोक पंधरा दिवस झाले की लगेच भरून नेलं तर लसूण नेलं, अद्रक नेलं, बटाटे नेले आणि तिकडं नेलं तर घरी काय करते ते आम्हाला माहित नाही, पण आमच्यापासून भरून नेलं आमचा माल.
आणि तिकडं नेते तर
करा करा सगळे बोलायला चालू करा. कुणाच काय
कॅरेट सगळे उचलून घेऊन चालले. साहेब थांबा म्हणलं तरी ऐकाय तयार नाही ती, पाया पडलं तरी त्यांनी ऐकत नाही ती. गाडे बांधतात, येऊन गटुडे सोडतात, सगळे ढिग सगळे मोडून टाका लागल्यात. आताच्या आता उचला म्हणाल्यात लगेच ते पंधरा दिवसाला पंधरा दिवसाला.
तुमचं काय होतं ते आमच्या
आम्हाला कटाळा आला साहेब, आमचा न्याय काहीतरी तुम्ही करा गोरगरिबाचा. लय परेशान आहो आम्ही.
महानगरपालिकेने
बाईला जरा
भाजीपाल्याचा विक्रेता असताना ते रस्त्यावर टाकून घेऊन गेले, पण आमच्या गोरगरिबावर पुरा अन्याय झाला आहे, तरी आमचे कोणी दखल घेत नाही. चालला आहे.
मी राजू कांबळे बोलतो, इथं भाजीवाला अध्यक्ष आहे राजगाव चौक. हॅलो, महापालिकेनं आमच्या इतका अन्याय केला की सगळे लोक गाडे भाजीपाला सर्व गाडी टाकून घेऊन लोक दम दाब धडक धमक्या देऊन त्यांना हप्ते मागतात. आम्हाला लायसन दिले त्यांनी, लायसनचे हप्ते पण घेतले ते लोक. आमचे ते लोक अन्याय केले भरपूर. प्रत्येक दोन महिन्याला तीन महिन्याला येतात, अचानक गाडी टाकतात मध्ये, अचानक उचलतात, आम्हाला धमक्या देतात. आम्ही या ते आम्हाला आम्ही देशमुख लेटर काढले, आम्हाला सांगितले अतिक्रमण काढायला सांगितले, ते नाव सांगतात आम्हाला. त्यासाठी आमचं एकच आता फक्त चिवडे साहेब, त्यांना आम्ही आमच्या गरीबाला जात असल्यामुळे त्यांना आम्ही बोलून घेऊन त्याच्या पुढे विषय मांडला.
कॅरेट फेकून दिले म्हणायचं.
बोला.
अंड्याचे गा कॅरेट फेकून दिले साहेब. यू जीव जीव करा तर भरलेल्या गाडीमध्ये दहा वीस वीस हजाराचा माल भरलेला, दहा दहा हजाराचा माल भरलेला घेऊन जाते. युजू करा तर भरते गाडीमध्ये माल. कटाळा आला साहेब आम्हाला.
म्हणाले माझ्या घरात कोण नाही, माझं सामान तर भरू द्या, तरी मला भरू दिलं नाही. उचलले सगळं गाडीत टाकले आणि मी म्हणाले माझा ॲक्सिडेंट झाला, मला उठता येत नाही काय नाही, तरी सगळं सामान गाडीत टाकले.
दवाखान्यात होते, मला माहीत सुद्धा नाही, तर सगळं माझं भरून नेले ते सामान, काही ठेवले नाही, ते कॅरेट सुद्धा ठेवले नाही. सवाळ होतं दोन तीन हजाराचं, सगळंच नेले.
नेण्याच्या चक्रामध्ये माझा हात मुरगाळाचं आणि
अन्याय केला माझ्या
अतिक्रम. आम्ही गरीब असलेले माणसं आम्हाला फोन करून बोलले, आलेले कॅरेट उचलायचं न्यायचं, पाहिलं काय पावती पाडा म्हणायचं, दहा दहा रुपये गोळा करायचे आणि त्यांच्या भरत्या करायच्या. पावत्या कुणाला द्यायच्या? जी गरीब माणूस आहे तर त्यांना बंद कर म्हणावं कॅरी बॅग, आमच्या मागं काय.